महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या अनेक घडामोडी सुरू आहेत. त्यातच आता सोलापूर जिल्ह्यातील करमाळा येथील असणारे प्राध्यापक रामदास झोळ सर हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याची बातमी समोर आली आहे. प्राध्यापक रामदास झोळ सर हे मंगळवारी मुंबई येथे भाजपमध्ये अधिकृतपणे सामील होणार आहेत. त्यांच्या या पक्षप्रवेशामागे अनेक राजकीय गणिते आणि संभाव्य फायदे दडलेले दिसून येत आहेत. दरम्यान प्राध्यापक रामदास झोळ सर यांच्या भाजप प्रवेशामागील कारणे आणि संभाव्य फायदे यांचा विचार, याबाबतचा आढावा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेऊयात. तर प्राध्यापक रामदास झोळ सर हे भिगवण येथील दत्तकला शिक्षण संस्थेचे प्रमुख आहेत. शिक्षण क्षेत्रात त्यांचा मोठा दबदबाही आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी करमाळ्यातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती, परंतु त्यात त्यांना यश आले नव्हते. त्यानंतर त्यांनी येथील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लढवली, मात्र त्यामध्येही त्यांचा आणि त्यांच्या समर्थकांचा पराभव झाला होता. या लागोपाठच्या पराभवानंतर त्यांना एका मोठ्या राजकीय पक्षाच्या पाठिंब्याची गरज होती हे स्पष्ट झालेले होते. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना एक मोठा राजकीय व्यासपीठ मिळेल आणि त्यांच्या शिक्षण संस्थेच्या कामांनाही अधिक बळकटी मिळू शकते असे सध्या तरी दिसून येत आहे. दरम्यान प्राध्यापक रामदास झोळ सर हे मराठा आरक्षणासाठी लढा उभारणारे मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक म्हणून ओळखले जात होते. आता भाजपमध्ये प्रवेश केल्याने त्यांची भूमिका नेमकी कशी असेल हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. भाजपमध्ये प्रवेश केल्याने त्यांना आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये किंवा इतर कोणत्याही निवडणुकीत पक्षाचा पाठिंबा मिळू शकतो, ज्यामुळे त्यांना देखील काही संधी निर्माण होऊ शकतात. दरम्यान अलीकडील काही काळामध्ये भाजपमध्ये प्रवेश वाढत असल्याचे स्पष्टपणे जाणवत आहे. भाजपमध्ये प्रवेश का वाढत आहेत याबाबतचा काहीसा आढावा घेतला असता गेल्या काही काळापासून महाराष्ट्रात भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर नेते आणि कार्यकर्ते प्रवेश करतायत, कारण त्यामागे अनेक कारणे दडलेली दिसून येत आहेत. त्यातील प्रमुख कारण आहे सत्ता आणि सत्तेचा प्रभाव. भाजप सध्या केंद्रात आणि महाराष्ट्रात ही प्रभावी स्थितीत आहे. सत्तेत असल्यामुळे विकास कामे करण्याची आणि लोकांना मदत करण्याची संधी चांगली मिळते, ज्यामुळे अनेक स्थानिक नेते देखील भाजपमध्ये प्रवेश करण्याला प्राधान्य देत असल्याचे राज्यामध्ये दिसून येत आहे. दरम्यान पक्षाची मजबूत संघटना हे देखील एक महत्त्वाचे कारण आहे. भाजपची संघटनात्मक बांधणी अत्यंत मजबूत आहे. कार्यकर्त्यांची मोठी फळी, राष्ट्रीय स्तरावरील नेतृत्व आणि धोरणात्मक निर्णय यामुळे अनेकजण या पक्षाकडे आकर्षित होऊ लागल्याचेही स्पष्टपणे जाणवत आहे. याशिवाय विरोधी पक्षांमधील अस्थिरता हे देखील एक प्रमुख कारण या पाठीमागे दिसून येत आहे. महाराष्ट्रातील विरोधी पक्षांमध्ये काही प्रमाणात अस्थिरता आणि गटबाजी दिसून येत आहे. याचा फायदा भाजपला होत असून अनेक असंतुष्ट नेते हे भाजपमध्ये प्रवेश करत असल्याचे जाणवत आहे. याशिवाय विकास आणि निधी हे देखील एक कारण आहे. सत्तेत असल्याने विकास कामांसाठी निधी मिळवणे सोपे होते असा समज अनेक नेत्यांमध्ये असतो. त्यामुळे आपल्या मतदारसंघाचा किंवा आपल्या भागाचा विकास साधण्यासाठी भाजपमध्ये प्रवेश करणे फायदेशीर ठरते असे अलीकडील काळामध्ये अनेकांना वाटू लागले आहे. व्यक्तिगत राजकीय महत्त्वाकांक्षा या कारणामुळे देखील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश वाढत आहेत. अनेक नेत्यांना आपली राजकीय महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी एका मोठ्या पक्षाचा आधार हवा असतो. भाजप त्यांना ते व्यासपीठ उपलब्ध करून देत आहे.
एकंदरीत त्यामुळेच भाजपमधील प्रवेश अलीकडील काळामध्ये वाढत असल्याचे दिसून येत आहे. दरम्यान प्राध्यापक रामदास झोळ सर यांचा भाजप प्रवेश हा करमाळा आणि सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात काय बदल घडवतो का हे पाहणे मात्र उत्सुकतेचे ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, करमाळा येथील प्राध्यापक रामदास झोळ सर यांचा भाजपमधील प्रवेश हा नेमके कोणते परिणाम करेल? तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा.